शिवाजी संबोधायचं का तुम्ही म्हटलं की झालं? अरे मग त्यावेळेस तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, काँग्रेस याचा अर्थ घर आहे, त्या घरात जो जाईल.
आपले सर्वांचे लाडके मुख्यमंत्री, लाडके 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 मुख्यमंत्री आपल्या सर्व जणींच्या लाडक्या बहिणीच्या भेटीला या पुरंदरच्या पुण्यभूमीत येत आहेत. मी प्रथमतः त्यांचं खूप खूप असं स्वागत करते. या सरकारने आणि मुख्यमंत्र्यांनी महिलांचा, लाडक्या बहिणींचा जसा विचार केला तसा कुठल्याही सरकारने किंवा या भावांनी विचार केला नाही. मी याचं सर्वप्रथम खूप अभिनंदन आणि स्वागत करते. केवळ लाडकी बहीण नाही तर माझ्या मुलींचं शिक्षण मोफत व्हावं याचीही त्याने नियोजन करून ठेवलं आणि त्याचबरोबर महिलांना तिकीट अर्ध असेल किंवा वयोश्री योजना असतील, अशा भरपूर योजना त्यांनी महिलांसाठी आणल्या. खऱ्या अर्थाने महिला सशक्तीकरण केलं. मी मुख्यमंत्र्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्या तालुक्यात विधानसभेच्या निवडणुका येऊन ठेपल्या आहेत. तालुक्यात सर्वत्र तुम्ही जाल, जिथे जिथे बापू जातायत, ज्या ज्या गावात बापू जातायत तिथे जल्लोषाचं वातावरण आहे, तिथे एक आनंदाचं वातावरण आहे, फुलांची उधळण होते. सर्वजण आतुरतेने बापू काय बोलतायत याची वाट बघतायत आणि हीच चाहूल आहे आपल्या या पुढच्या विजयाची. कारण मागची 5 वर्ष हा पुरंदर हवेलीची जी गतिमान विकासाकडे वाटचाल चालली होती ती कुठेतरी थांबली आणि आपला तालुका होरपळून निघालाय. पण आता या विधानसभेच्या माध्यमातून, या निवडणुकांच्या माध्यमातून हे दिवस बदलणार आहेत आणि आपल्या तालुक्याला पुन्हा अच्छे दिन येणार आहेत. त्यामुळे हा सर्वत्र जल्लोष आहे. आपले लाडके मुख्यमंत्री जेव्हा जेव्हा पुरंदरच्या पुण्यभूमीत आले आहेत तेव्हा तेव्हा काहीतरी देऊनच गेलेत. आजही आपण सर्वजण उत्सुक असाल की ते आपल्या पुरंदर हवेलीसाठी काय घेऊन येत आहेत. पण मी निश्चितच म्हणेन, योजना आणि विकास कामं ही त्यांची ओळख आहे, पण आज हे आपले लाडके मुख्यमंत्री निश्चितच या पुरंदर हवेली तालुक्याला त्याचं स्वराज्य परत घेऊन येणार आहेत. या पुरंदर हवेली तालुक्याचा पुरंदरचा किल्लेदार विजय बापूंना परत घेऊन येणार आहेत आणि म्हणून ते आज आपल्या सर्वांकडे येत आहेत.
बापू मागील 5 वर्ष आमदार नव्हते. बापूंना आमदार मिरवण्यासाठी कधीच व्हायचं नव्हतं. पण आपल्या सर्वांना माहिती आहे, मागचं सरकार हे महायुतीचं सरकार होतं, आपल्या विचाराचं सरकार होतं. पण असं असतानाही आपल्या पुरंदर हवेली तालुक्याला हवी तेवढी विकास कामं आणि हवे तेवढे प्रकल्प त्यांना आणता आले नाहीत, याची खंत मी त्यांच्या डोळ्यात प्रत्येक क्षणाला पाहिली आहे. बापूंची ओळखच त्यांच्या कामानी आहे आणि म्हणूनच या पुढच्या 5 वर्षात आपल्याला आपलं गुंजवणी परत आणायचं आहे. 1.5 वर्षात गुंजवणी परत करणारच. आपला राष्ट्रीय बाजार परत आणायचा आहे. फुरसुंगी उरळी देवाची नगरपालिका आपल्याला परत करून पुढे काम चालू करायचं आहे. टॅक्सचा प्रश्न मार्गी लावायचा आहे. आणि हे सगळं करायचं असेल तर पुरंदर आणि हवेलीला बापूंशिवाय पर्याय नाही, हे इथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाला माहिती आहे. बापू जेव्हा कधी एकांतात असतात तेव्हा एक गाणं आवर्जून ऐकतात. मुलगी आहे म्हणून सांगते, तेरी मिट्टी में बह जावा, गुल बनके मैं खिल जावा. या मातीतच मला मिसळून जाऊ दे, या मातीतच माझा पुनर्जन्म होऊ दे. इतनी सी है दिल की आरज़ू, हीच आहे माझी इच्छा. तेरी नदियों में लहरावा, तेरे खेतों में बह जावा. या नद्यांमध्ये मला वाहून जाऊ दे, ह्याच्यामध्ये मला एकरूप होऊ दे. बापूंचं याच्या आधीचं आणि याचं पुढचं आयुष्य हे पुरंदर हवेलीच्या विकासासाठीच असणार आहे. हा पुरंदर हवेलीचा विकास, गोरगरिबांच्या कल्याणाचा ध्यास पुढे घेऊनच त्यांचं उर्वरित आयुष्य ते जगतील. आणि म्हणूनच माझे वडील जरी असले तरी या पुरंदर हवेलीच्या गोरगरीब जनतेचे मायबाप ते आहेत. म्हणूनच आपल्या सर्वांना मी आवाहन करते की या पुरंदरच्या किल्लेदाराला पुढच्या 5 वर्षात भगवा फडकवायला आपण सर्वांनी साथ द्यावी. त्यामुळे येत्या 20 तारखेला आपण सर्वांनी 2 नंबरचं बटन दाबून आपलं स्वराज्य परत आणूया आणि धनुष्यबाण आणि बापूंना विजयी करूया, एवढीच विनंती करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर.